हाय गाईज, आपण बसलो तिथे हॉटेलमध्ये. मी निघालो आहे नागपूरला, इमर्जन्सी आहे त्यासाठी, आणि मी इथे हॉटेलमध्ये थांबलो आहे जेवणासाठी. खूप छान हॉटेल आहे. मला वाटतं औरंगाबादच्या अगोदरचं हॉटेल आहे. एक्झॅक्टली मला पण माहीत नाही आहे, तर मी बाहेर गेलो ना तर दाखवेल तुम्हाला. खूप छान हॉटेल आहे आणि इथे मी घरच्या चपात्यासुद्धा आणल्या, तर त्या अलाउड आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. एक भाजी मागवली, तर बघूया भाजी कशी आहे आणि तिची टेस्ट कशी आहे, पाहूया आपण. भाजी आल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी भाजी आहे. मी मागवली एक पनीर कोल्हापुरी मागवली, तर नंतर बघूया आपण, मी दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, पनीर कोल्हापुरी पण आली आहे आपली आणि टेस्ट करून मी नंतर सांगतो तुम्हाला. आणि बाहेर पण हॉटेल कोणतं आहे ते नंतर दाखवतोच तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला तोपर्यंत भाजी तर छान आहे, भाजीची टेस्ट चांगली आहे, खूप छान आहे. तर बाहेर गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कशी आहे. ज्योतीने पण छान चपात्या बनवून दिल्यात मला, तुम्हाला दाखवतो. आणि मी पनीरची भाजी मागवली. खूप छान हॉटेल आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि भाजी पण खूप भारी लागते खायला, स्पायसी आणि टेस्टी लागते चांगली, आपली घरगुती भाजीसारखी खूप छान लागते. नक्की तुम्ही या रूटला आलात तर नक्की मी हॉटेलचं नाव दाखवेल तुम्हाला, मी तर पाहिलं नाही आहे. पण थोड्या वेळात माझं जेवण झालं की मी लगेच हॉटेलचं नाव दाखवणार तुम्हाला, नक्की तुम्ही पाहू शकता. फक्त भाजी आणि खूप छान प्रकारे भाजी आहे आणि छान वाटते खायला. तर नक्की तुम्ही कधी या रूटने आलात तर नक्की मी बाहेरचा दाखवेल बॅकग्राऊंड, तर नक्की थांबा, खूप छान भाजी आहे.